आता मिळाल ना तुम्ही तवा तवा आलेले आता.
विरारच्या एका हॉटेलमध्ये भाजपचे राष्ट्रीय सचिव vinod tawde पैसे वाटप करत असल्याचा आरोप करत बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हॉटेलमध्ये गोंधळ घातला. भाजप आणि बविआ कार्यकर्ते आपसात भिडले असून पोलिसांनी हॉटेल सील केलं आहे. आमदार क्षितिज ठाकूर हे घटनास्थळी आले असून घटनास्थळी मोठा तणाव वाढला. बविआच्या कार्यकर्त्यांनी तावडे यांना घेरून त्यांच्या अंगावरच पैशांची पॅकेटे रिकामी केली. विरार पूर्वीच्या मनवेलपाडा येथील विवांता हॉटेलमध्ये भाजपचे राष्ट्रीय सचिव vinod tawde आले होते. ते हॉटेलमध्ये महिलांना पैसे वाटप करत असल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीने केला. ही गोष्ट सर्वत्र पसरली आणि कार्यकर्ते हॉटेलमध्ये जमू लागले. बविआचे कार्यकर्ते हॉटेलमध्ये शिरले आणि वादावादी सुरू झाली. काही वेळातच आमदार क्षितिज ठाकूर देखील हॉटेलमध्ये आले आणि त्यांनी हॉटेलमध्ये सापडलेली पैशाची पॅकेटे तावडे यांना दाखवली. यावेळी भाजप आणि बविआ कार्यकर्ते आपसात भिडले. तणाव वाढल्याने पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि अधिक कुमक मागवली. सध्या पोलिसांनी हॉटेल सील केलं आहे. यावेळी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांची मोठी एकच गर्दी जमली आहे. जोवर vinod tawde हॉटेलच्या खाली येऊन लोकांशी बोलणार नाही तोवर इथून हटणार नाही अशी भूमिका बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे.
महाराष्ट्राचे रहिवासी आहेत. तावडे साहेब, आमच्या इथे येतात तुम्ही. तावडे साहेब, आमच्या इथे येतात. सर, आमच्या मतदारसंघात का आले? आमच्या मतदारसंघात का आले? आम्ही नालासोपारा मतदारसंघातले आहेत.
अटक करा. नाही, नालासोपारा मतदारसंघातले आहेत आम्ही. आमच्या मतदारसंघात का आले?
अरे हो बाबा,
आमच्या मतदारसंघात का आले?
मी इथला कार्यकर्ता आहे.
नाही
दाखवा तुमचा आधार कार्ड, इथला कार्यकर्ता.
नाही नाही साहेब, महाराष्ट्राची ही नीती आहे आमची. महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय? नाही, हे असं तुम्ही सत्तेचा गैरवापर करतात आहे. सत्तेचा गैरवापर चालू आहे हा. सत्तेचा गैरवापर चालू आहे.
पैसा वाटतात आहे.
सत्तेचा गैरवापर चालू आहे हा.
सपोर्ट करतात आहे.
सत्तेचा गैरवापर चालू आहे. सत्तेचा गैरवापर चालू आहे साहेब.
मीटिंग घ्यायची काय बघणार?
हो साहेब, तुम्ही अधिकारी आहे. राहुल फड साहेब, हे आपली महाराष्ट्राची ही नीतिमत्ता आहे, हे संस्कार आहेत. आपल्या पक्षाचं हे, आपलं कुठं ठेवलंय महाराष्ट्र?
प्रेमाने आपला म्हणून हात लावला.
साहेब, साहेब, पण तुम्ही इकडे आलेत.
मला आप्पा मला मत देतो, मी आपल्याला मत देतो.
साहेब, आम्ही कुठल्या पक्षाचं नाही बोलत, पण तुम्ही आमच्या मतदारसंघात का आलेत साहेब, तो विषय आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.